नांदगावमध्ये बिबट्याचा थरार, विहिरीत अडकलेल्या बिबट्याची यशस्वी सुटका. नांदगाव, तालुका निफाड, प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंके. निफाड तालुक्यातील नांदगाव शिवारात गुरुवारी दुपारी थरारक घटना घडली. शेतकरी विजय जाधव यांच्या शेतातील विहिरीत एक बिबट्या पडल्याचे निदर्शनास आले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असतानाच वनविभागाच्या तत्पर कारवाईमुळे बिबट्याची सुखरूप सुटका करण्यात यश आले. प्राथमिक माहितीनुसार पाण्याच्या शोधात भटकत असताना पहाटेच्या सुमारास बिबट्या विहिरीजवळ गेला असावा. पाय घसरून तो विहिरीत पडला असा अंदाज व्यक्त करण्यात येतो. सकाळी विहिरीत बिबट्या असल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी तातडीने वनविभागाला कळवले. वनविभागाचे अधिकारी आणि रेस्क्यू पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. संपूर्ण परिसरात सुरक्षिततेचे उपाय करून बचाव कार्य सुरू करण्यात आले. दोन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने बिबट्याला विहिरीबाहेर काढण्यात आले. बिबट्या पूर्णतः सुरक्षित असून त्याला कोणतीही दुफा दुखापत झालेली नाही. प्राथमिक वैद्यकीय तपासणीनंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती वनविभागाने दिली. या घटनेमुळे नांदगाव परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांनी रात्रीच्या वेळी शेतात जाणं टाळायला सुरुवात केली आहे. विशेषतः गेल्या काही महिन्यांपासून निफाड तालुक्यात बिबट्याच्या वावराचे प्रमाण वाढल्याने ग्रामस्थांत चिंता आहे. ग्रामस्थांनी वनविभागाकडे या भागात गस्त वाढवण्याची मागणी केली आहे.